नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता ardhapur police ठाण्याची इमारत, नवीनच असलेली ही इमारत आपण पाहू शकता. नवीन इमारतीला गळती लागलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बारकाईने या ठिकाणी जो मेन गेट आहे ardhapur police ठा-, ठाण्याचा, त्या गेटला पाण्याची गळती लागलेली आहे. नवीनच असलेली ही इमारत या आपण चांगल्या प्रकारे पाहू शकता. हे पूर्ण पाणी, अ, वरच्या स्लॅबवरून खाली येत आहे आणि पाणी पाऊस एवढा जोरातही नाही की ज्यामुळं पाव पाणी गळायला पाहिजे. हे पाहू शकता आपण चांगल्या प्रकारे. मुख्य प्रवेशद्वार जे आहे ardhapur police ठाण्याचे, त्या ठिकाणी पाणी गळती झाल्यामुळं पाणी, अ, मुख्य द्वा-, द्वाराच्या गेटला हे पाहू शकता आपण. या ठिकाणी इमारतीला गळती लागल्यामुळं पाणी साचलेलं आहे. ही ardhapur police ठाण्याची इमारत नवीनच आहे, परंतु नवीनच असलेल्या इमारत.